आणि त्यांच्यावर अन्याय जर झाला असेल तर हे मात्र मग योग्य नाही. परंतु त्याच्यावरती पूर्ण बघायच्या अगोदर मी स्टेटमेंट देणं योग्य नाही. बघतो कशामुळे झालंय, काय घडलंय.
त्यांची
आपण आता हे तुमच्या माध्यमातून, करण भाऊच्या माध्यमातून ज्यावेळेस मी बघतो की अन्याय झालाय आणि जुने व्हिडिओचा जर हे संबंध आता जोडत असतील तर ते 100% मग चुकीचं आहे. जर असं असेल तर. जुने व्हिडिओ म्हणजे सामाजिक क्षेत्रात काम करत असताना त्या पद्धतीचं बोलावंच लागतं तरच न्याय मिळतो, नसता न्याय मिळत नाही ना, न्याय मिळतच नाही ना. आणि ते जर तुम्ही आता काढणार असला तर बाकीच्यांचे पण येत, मग ते बाकीच्यांचे पण. आता मी काय, मला एकदा बघू दे, मग त्याच्यावरती झोडप येतो मी नंतर. मी आणखी प्रत्यक्ष ते बघितलं नाही.
मराठा समाजाची लेक पुण्यामध्ये रडते अक्षरशः उमेदवारीसाठी. अनेकदा छोट्या कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही, मात्र अशा पद्धतीने संधी मिळाली. ट्रोलर्सकडनं मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं गेलं आणि अक्षरशः उमेदवारी मागे घेण्याची वेळ आली. अनेकदा तुमच्या चळवळीमध्ये काम करणारी ती लेक होती, ती अक्षरशः अश्रू ढाळते आणि माफी मागते.
नाही, माफी मागायचा काय संबंध येतो? त्यांनी माफी मागू पण नाही, कारण हे राजकारण आहे. याच्यात जो आपला बळी द्यायचा प्रयत्न करत त्याचा बळी आपण पण घ्यायचा असतो. आपण जातवान क्षेत्रीय मराठी, आपला बळी द्यायला निघाला तर आपण सुद्धा बळी घ्यायचा, माफी मागायचा काय संबंध? आणि जुने एक असले तरी व्हिडिओ खोटे नाटे आणि ते आता पांगवायचे आणि कुठंतरी माघार घ्यायला लावायचे, असं जर हे सत्य असेल तर त्याचे दुष्परिणाम सुद्धा भोगावे लागतील त्यांना सुद्धा. मग पण ते मला बघू द्या एकदा. काय असतं माझ्यासारख्याने बोलताना तरी किमान मला माहीतच नाही, मी करण भाऊच्या याच्यामध्ये आता ऐकलं ते. पण समाजाला मी पुन्हा एकदा दुसऱ्यांदा सांगतो की ज्या ज्या वेळेस सामाजिक कामं उभा करायची असतील, ज्यावेळेस आपण झोकून देऊन कामं करतो त्यावेळेस समाजाची पण जबाबदारी आणि सगळ्या जाती धर्माची पण जबाबदारी. करण भाऊ सारखे असे सहकार्य यांना वेळेवर केलंच पाहिजे, याही मताचा पण मी नक्की आहे.
दादा, शक्यतो तुम्ही राजकीय व्यासपीठावर जाणं नेहमीच टाळलेलं आहे, आज मात्र राजकीय नव्हतं, नाही नाही नाही, राजकीय नव्हता, वाढदिवसाचं हे व्यासपीठ होतं, वर्धापन दिनाचं होतं, मात्र त्याला राजकीय किनार देखील होती.
अरे बाबा, राजकीय नाही ना, हा राजकीय नाही ते. हा
या व्यासपीठावर आल्यानंतर काय वाटलं, राजकारणात एंट्री घ्यावी की नको?
मी करण भाऊसाठी बोललो का नाही मीडिया समोर, जाहीर बोललो का नाही की समाजानं सामाजिक काम करणाऱ्या पोरांना सांभाळलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे, जाहीर बोललोय.
घरी आले आज घरी.
याच्यापेक्षा जाहीर काहीच असू शकत नाही. तिथून बोललो नाही, उलट मी इथून बोललोय, बरे हुंबल आता. पण केलं पाहिजे हे सांगण्याचं कारण एवढंच आहे की सातत्यानं समाजाची लढाई लावून धरणाऱ्या लोकांना सांभाळलं सुद्धा समाजाने पाहिजे, सांभाळलं पाहिजे. काय होतं, वेळ निघून गेल्याच्या नंतर रडत बसण्यास समाजात सुद्धा काय उपयोग नाही. अशा वेळेसच आपले पोरं त्यांना ताकद देऊन बळ देऊन पुढे घातले पाहिजे. आणि हे संदेश महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाने घ्यावा. मी नाशिकमधून आज दिलेला की समाजाचे पोरं समाजाच्या लढाईत ज्यावेळेस उभा असतात त्यावेळेस ज्यावेळेस ते या पटलावरती उभा राहतात त्यावेळेस त्यांना बळ देणं सुद्धा समाजाने समोरचा विसरून द्यावा लागतं. नाही तर अशा टायमाला जर तुम्ही म्हणले माझ्यासाठी पक्ष आणि पक्षात नेताच मोठा, तर मग आपले काम करणारे पोरं गळत येत आणि काम करणारे पोरं गळाले तर पुन्हा पुढे समाजात काम करायला अडचण येत आहेत. तरी पण माझं समाजाला मत आहे की सामाजिक लढाई लढणाऱ्या पोरांना सहकार्य करत जा, बळ देत जा, कधी विसरत जाऊ नका. ही समाजात सुद्धा तेवढीच जबाबदारी. माझ्या हातात एवढंच सांगणं आहे, मत तर माझ्या हातात नाहीये, पण समाजाला मी चांगला संदेश देऊ शकतो की आपल्या लेकरांना बळ द्यायचं शिका. मग क्षेत्र कोणचंही असेल, शिक्षणाचं असेल, नोकरीचं असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, अडीअडचणी येत्यात, कोणचंही बळ असू द्या, कोणचंही सहकार्य असू द्या, सगळ्या सहकारात उतरत जा. शेवटी आता खूप वाईट दिवस आहेत आणि अशा वेळेस सहकार्य बळ दिलं पाहिजे. याला मग नुसतं राजकारणाकडेच ओढू नका, नाही तर नुसतं याला राजकारणाकडेच ओढायचे सगळे, असं पण नाही.
व्यासपीठावर सगळे बाणच बाण दिसले, तुम्ही भाषणाचा उल्लेख केला.
अरे नाही बाबा, मला ते काय झालं, एक तर वाढदिवस वर्धापन दिवस नुसते बाणच दिसून राहिले याकडे त्याकडे. आम्ही आलो फुल लोड मध्ये, नेमकं काय आहे? आणि मला ते म्हणले नव्हते, ते बी खोटं नाही बोलत होय. मला म्हणले नव्हते उमेदवार आहेत, मला माहित नाही. ते जरी म्हणले असते तरी मी आलोच असतो, कारण सामाजिक क्षेत्रात त्या माणसाचं काम राजकारणासाठी नाही तर त्यांच्या संघर्षाकडे बघून येणं आमची जबाबदारी. आमच्या आधीपासून ते ओढते, आमची जबाबदारी आहे ना. ते कुठं जरा आता एखाद्या पक्षाकडून उभा राहिले म्हणून यायचं नाही, हे योग्य नाही. मी वाढदिवस म्हणून आलोय, येणार. आणि जरी ते राजकीय उभा राहिले असते तरी, राहिले असले तरी समाजाच्या लोकांनी सांभाळलं पाहिजे.
ही सिंहस्थ नगरी आहे, या ठिकाणी बाण तुम्हाला दिसले आलेल्या, तुम्ही त्या बाणाच्या संदर्भात बोलले की या बाण, त्या बाणा बोलले की ह्या बाणा बोलले, तुमचा बाण नेमका कुठे होता?
आयला तुम्ही त्या बाणाचा अर्थ वेगळाच काढा लावला दुसरा. अरे मा बाण इथंच आहे हो. मा त्या बाणावर काय करायचं मला? त्या बाणाचं मला देणं घेणं नाही, किंवा त्यांचे कोणाकोणाचे कोणते कोणते चिन्ह आहेत त्याच्याशी देणं घेणं नाही. मी सरळ साधं पोरग आहे. आणि तुम्ही पत्रकार बांधव मला 2 वर्षात बघता, मी तुम्हाला कधी खोटं बोललो नाही. मी सरळ साधा आहे. माझा तो अर्थ नाही जे राजकीय लोक ते बाण अर्थ काढते तो अर्थ नाहीये माझा. मला या काय किती मला आलं टेन्शन. अरे म्हणलं हे काय मिस्टेक हो, या काय किती धकस काय काय, म्हणजे मला वाटलं यांनी नाही पण दुसरे कोणी येऊन बसले असतील असं मला आधी वाटलं होतं. पण ठीक आहे, समाजाने सहकार्य केलं पाहिजे. पुन्हा पुन्हा मी त्याच विषयाकडे येतोय आणि वेळेप्रसंगी सगळ्या क्षेत्रात समाजाचे लेकरं समाजाने सांभाळले पाहिजे.